नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता कलामुळे मात्र अद्वैत हा निर्दोष मुक्त सुटलेला असतो. त्यामुळे अद्वैत आता कलाला विचारतो, तुला काय पाहिजे आहे ते माग. तेव्हा कला म्हणते, बघ नाहीतर उगाच प नंतर शब्द फिरवशील. तेव्हा मात्र ती म्हणू लागते की बोल की आता पटकन, का रक्तात नाहीये तुमच्या चांदेकरांच्या? आणि असं म्हटल्यावर तो जोरात उठून उभा राहतो. हे बघ, रक्तात वगैरे बोलायची गरज नाही, तुला काय पाहिजे असेल ते माग उकर. तर तेव्हा आता ती म्हणू लागते, तू अद्वैत चांदेकर होण्याच्या आधी, बिझनेसमॅन होण्याच्या आधी जिथे जिथे फिरला आहे तिथे तिथे मला फिरवायचं. आणि असं म्हटल्यावर तो म्हणतो, तू काय डोक्यावर पडली आहेस का? तर तेव्हा ती म्हणते, बघ कसा शब्द फिरवतो, आम्ही तर खाल्ल्या मिठाला पण जागतो बाबा, आणि तुम्ही तर दिलेला शब्द पण पाळत नाही. असं म्हणून ती त्याला मुद्दामूनच चिडवू लागते. त्यामुळे आता तो म्हणतो, अद्वैत चांदेकरला काहीच अशक्य नाही, त्यामुळे ठीक आहे आपण जाऊया. आणि असं म्हटल्यावर आता कला खूपच खुश होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता नैना मात्र कलाला जाब विचारते की तू माझा पाठलाग करत सौरभच्या क्लिनिकपर्यंत पोचली होती. तर तेव्हा कला पुढे काही बोलण्याच्या आधी आता रागातच तिला तिथून नैना जाताना दिसते, परंतु कला तिला अडवते आणि म्हणते, ताई तुझं पोट खाली आलं आहे. आणि हे बघून आता नैना खूपच घाबरते. दुसरीकडे.